पोट कमी करायचं आहे, पोटाची चरबी खाली लटकते, कमरेची चरबी कमी होत नाही आहे, वजन कमी करायचं आहे, वजन खूप वाढलेलं आहे, कोणते व्यायाम करायचे? एकदम सोपे व्यायाम सांगितलेले आहेत, खाली बसून आहेत. तुम्हाला व्हिडिओ समोर ठेवायचा आहे आणि यांच्यासोबत कंटिन्यू करायचं आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
बघा, तुम्हाला पहिल्याच दिवसात तुमची पूर्ण शरीर हलकं हलकं वाटणार आहे.
Relax, relax. हात समोर स्ट्रेच करा. थांबा, हात समोर स्ट्रेच करा. हां, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हा. सावकाश, एकदम सावकाश पाय ओपन करायचे, अजिबात घाई करायची नाहीये. बघा कसं कम्फर्टेबल बसता येईल असे बसा. जेवढा हात पोचतोय तेवढा, हा, जास्त घाई करू नका. हात वरती ठेवा. Joint. Yes, start. 1, yes, 2, perfect, 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7, very good, 6 5 4 3 2 1 and relax. पुन्हा एकदा करूया 20 काउंट.
या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमच्या पोटावरचा फॅट कमी करणार आहात, तुमच्या हातावरचा फॅट कमी होणार आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढंच खाली जायचं आहे. खूप सोपे व्यायाम आहेत, एकदा करून तर बघा. जेवढे जमतील ना तेवढे काउंटिंग करा आणि तुम्हाला थोडा वेळ होल्ड राहायचा आहे. म्हणजे एक सेट मारलात की थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा 10 सेकंड आणि त्यानंतर दुसरा सेट मारा.
हात वरती. Start. 1, yes, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Last 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax. पाय एकत्र ठेवा, थोडेसे टॅप टॅप करा. रिलॅक्स. ठीक आहे. उजवा पाय फोल्ड, हात वरती, हात वर, दोन्ही पण हात वरती. उसरलात वाटतं. हा, उजवा पाय फोल्ड मांडीच्या खाली. Yes, 1, yes, left 2, very good, 3, perfect, 4, 5. फक्त पाठ कंबर सरळ ठेवा, जास्त वाकू नका. 6, 7, पाठीमागे भिंतीचा सपोर्ट घेतला तरी चालेल. 8, 9, very good, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हा. पुन्हा एकदा करूया.
या सगळ्या एक्सरसाइज करताना ना थोडासा पाठीवरती, कमरेवरती प्रेशर येणार आहे, त्यामुळे सावकाश करा, उगाचच घाई करू नका.
थोडंसं पाठ कंबरवरती येतं,
10 काउंटिंग केलात ना तरीही चालेल.
पाठ कमरेवरती येतं थोडंसं. सुरुवातीला नवीन कोणती पण एक्सरसाइज होते ना, थोडंसं बॅक साईड बॅकवरतीच येते. स्टार्ट करूया. चला, हात वरती, start. 1, yes, very good, 2, 3, 4, 5, 6, very good, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax. एकदा श्वास घ्या, हात वरती घ्या, फॉरवर्ड बेंडिंग करूया. श्वास सोडत खाली वाका, अंगठा पकडा पायाचा आणि hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax व्हा आणि खाली झोपा मॅटवरती. पाय तिकडे करा, हां भिंतीकडे. स्टार्ट करूया. स्टार्ट. उजवा पाय वरती. येस. 1, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 2, yes, 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हा. अजून एक सेट करूया.
हा व्यायामसुद्धा खूप सोपा आहे. पूर्ण तुमचा जो पण प्रेशर आहे ना तो पूर्ण पोटावरती येतो. तुम्हाला श्वास घेत पाय वरती घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली. खूप सोपा व्यायाम आहे. पोटावरचा जो तुमची चरबी खाली लटकलेली असते ना ती कमी करण्यासाठी.
Start. Right leg up. 1, inhale, exhale down. 2, yes, 3, very good, 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax.
खूप सोपे व्यायाम आहे. जेवढे जमतील ना तेवढे काउंटिंग करा. बघा किती शरीर हलकं वाटणार आहे. सुरुवात करा. 5 मिनटं 10 मिनटं जेवढा वेळ मिळेल ना तेवढा वेळ एक्सरसाइज करा. दररोज शरीराची हालचाल करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे करून बघा किती दिवस फ्रेश आणि प्रसन्न जाईल.
काढायचा प्रयत्न करा. पहिला पाय खाली ठेवा, एकत्र स्टार्ट करूया. सरळ ठेवा पाय. हां, स्टार्ट करूया. स्टार्ट. 1, येस, 2, डावा, बरोबर आहे. 3, येस, 4, सावकाश करा, चालेल. 5, 6, 7, 8, 9, 10, 10, very good. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax.
आता या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला जर मान वरती उचलायला त्रास होत असेल तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, पायच वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे आणि खाली ठेवायचा आहे. पाय वरती उचलणार तेव्हा थोडासा पोटावरती प्रेशर द्यायचा आहे पायाचा आणि पाय खाली घेऊन जायचा आहे. एकदम सोपा आहे, सगळ्यांना जमणार आहे.
Start. 1, yes, 2, very good, 3, 4, 5, 6, 7, पाय खाली गेला, श्वास सोडून द्यायचा आहे. 8, 9, 10, last 10, 10, very good. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Very good, very good. हात डोक्याखाली ठेवा, पाय फोल्ड करा, कमर चक्रासन करूया. पाठीवर कमरेवरती प्रेशर आला असेल. येस, सावकाश करायचं आहे, काउंटिंगवरती चला. मी 2 बोलेन तेव्हाच हे चेंज करायचे पाय. 1 राईट, मान डाव्या साईडला. येस, स्ट्रेच करा कमरेला चांगलं. येस, 2 लेफ्ट साईड, 3, सावकाश करा आणि स्ट्रेच करा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Last 10, 10, 9, 8, 7, 6,
सुरुवातीला आपण ज्या पण एक्सरसाइज करतो ना त्याचा पूर्ण प्रेशर आपल्या पाठीवर, कमरेवरती येतो आणि त्यामुळे पाठ कंबर दुखते.
5, 4,
त्याच्यासाठी हे आसन तुम्हाला नक्की करायचं आहे.
3,
सगळ्या एक्सरसाइज झाल्यावरती तुम्हाला कमरेला, तुमच्या पाठीला एकदम आराम मिळणार आहे.
2,
व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि तुम्हाला यांच्यासोबत करायचं आहे.
1
बघा तुमची पाठ कंबर अजिबात दुखणार नाही आहे एक्सरसाइज केल्यानंतर.
and relax. पाठीवरती झोपा, सावकाश, घाई नका. कंटिन्यू मध्ये करूया हा 20 काउंट. चला इनहेल अप, सावकाश करा, घाई नका करू. Exhale down. Yes, 2, वरती स्ट्रेच करा आणि खाली या. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2. Last आता होल्ड राहायचंय वरती. हा चला inhale up and hold. 1, 2, 3.
आता ह्या व्यायामामुळे काय होणार आहे, जर ज्या लोकांना थायरॉईड आहे, बीपीचा त्रास आहे, डायबिटीस आहे, हे सगळं कंट्रोलमध्ये येणार आहे. ज्यांना आपल्या चेस्टवरचा फॅट कमी करायचा आहे, हातावरचा फॅट, पोटाची चरबी, या आसनमुळे ना त्याच्यावरचा सुद्धा फॅट कमी होतो. खूप सोपा व्यायाम आहे. पाठ कंबर दुखत असेल त्यांनी पूर्ण मान पाठीमागे वाकवायची नाही आहे, समोर ठेवायची आहे. पाठ आणि कमरेला सुद्धा आराम मिळणार आहे.
आणि बालासनमध्ये बॉडी रिलॅक्स करा.
सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर बालासनमध्ये बॉडी रिलॅक्स करतात. पाठ, कंबर पूर्ण रिलॅक्स सोडून द्यायची आहे. थोडा वेळ होल्ड राहायचा आहे. 20 वेळा काउंट करायचं आहे.
Hold.
खूप सोपे व्यायाम होते फ्रेंड्स.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and
सुरुवातीला सावकाश करा, उगाचच घाई करायची नाही आहे. आणि व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक कमेंट करायला विसरू नका. लाईक करा. चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.